हाय, नमस्कार सगळ्यांना. तर मित्रांनो, आता वाजले दुपारचे चार. माझी गावाकडे जायची तयारी चाललेली आहे. तर आता गावाकडं काय काय न्यायचं आहे, काय काय नाही ते बघावं लागेल मला. हे बघा, मी केबल आणलंय जाऊन. माझं केबल तुटलं होतं. चार्जरला लावावं लागन, हे जर्किंग घ्यावं लागन. आवरीतेच आता पसारा. कशात काय घ्यावं तेच कळालं झालं मला. आता ठेवते मोबाईल असं, म्हणजे दिसेल तुम्हाला सगळं. पावसाचं बी वातावरण आहे. फक्त संध्याकाळी नऊला गाडी आहे. पाऊस येतोय का? तिकडे बघा, राडा पडलाय तो. पाऊस पण येतोय आणि गाडीवर ट्रॅव्हल्सवाले म्हणते तर हजार अन आठशे, हजार आठशे जायला नुसते. करावं काहीच कळलं नाही आता मला. एवढे पैसे तर नाहीत माझ्याकडे, पगार बी झाला नाही. संध्याकाळचे चार पाच वाजले तरी त्या नासक्या लोक. हे बघू शकता, इथे एवढा राडा टाकलाय मी कपड्याचा, बॅगीचा. आता आवरायले, जायची तयारी होईली. गाडी बुकिंग पण केली. आता निघायचंय, म्हणजे दहाला गाडी संध्याकाळी. हांडेवाडीहून हडपसरला जायचंय, हडपसरहून शेवायवाडी बसस्टँडला, तिथून गाडी आहे. सकाळी मी माझ्या गावात असेल, तिकडे गेल्यावर पण मस्त मस्त व्हिडिओ काढल. त्याआधी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मी आवरते आता. बघा मित्रांनो, माझं आवरायचं चाललंय. आता पाच वाजले तर अजून बक्कळ राहिले आवरावरी करायचं, बॅगाही भरायचं. आता उद्या स संध्याकाळचे सकाळचे सात आठ वाजणार आहेत जायला. एवढं सामान लय मोठं न्यायचं की नाही मला, थोडंच न्यायचं सामान.
माझ्या दीदीला ब्लाऊज पीस शिवायचा आहे मला. कसा आहे? मस्त मस्त आहे, तिला छान वाटेल. छान आहे ना, चांगला दिसेल. आता ही ब्लाऊजला टेलर आहे का?
काय माहिती.
टेलरकडं गेले असते, ब्लाऊजचे बंद तुटले बसवायला, नवेच ब्लाऊज आहे. बॅगमध्ये भरावं लागते. मित्रांनो नमस्कार, आता मी आवरलंय सगळं, बघू शकता इकडं बॅगा वगैरे, तिकीट गाडी बुक केलेली आहे. मी आता जात आहे गावी. तर माझा प्रवास सुखाचा जावो हीच म्हणजे ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि आता जेवण वगैरे काही केलं नाही, खूप डोकं दुखतंय, लागलेलं फार दुखतंय. आठशे रुपये तिकीट घेतलं त्यांनी सणामुळं, आठशे रुपये. एवढे पैसे नसताना पण एवढे पैसे गेले माझे. दवाखाना करायचा आहे आणि त्या भावाने नासक्याने माझा पगार नाही दिला अजून राहू, इतकं डोकं उठलंय माझं. कपडे आज पॅन्ट शर्ट घातले कारण साडीमध्ये ना असं म्हणजे खूप असं म्हणजे कसं किचकिच होती, त्यामुळे पॅन्ट शर्ट घातलेला आहे, निघालेले आहे, बघू शकताय. तर चला आवरते मी आता. केलंस ना?
हम्म. अरे.
अरे देवा, केस लय वाढायलेत माझे आता. हे बघा मी मित्र आणि मैत्रिणींनो, मी केस आहे आडवा धर मोबाईल, असं काय धरलाय ते व्हिडिओ व्यवस्थित येत नाही.
छान कोण?
ते चांदला तिकडे कट करून टाकते चांद, डंगरती चांद.
त्यांनीच कट केला.
त्याला मला इथं माझं पेमेंट केलं नाही. डोकं लय खाजवतंय माझं, वाघ इथं पडणार तरी नाही.
रील याच्यामध्ये जाते ब्लॉग पण.
ब्लॉग ब्लॉग मधून कुणाला जाणार आहे? अरे माझी केस कशा वाटते दीक्षा?
छान वाटतंय.
माय माय माझी सीटल्या मिरच्या काटल्या.
ऐक साजणी त्या होती सर्व संभ.
या खुळ्या क्षणी वेड लावतो जीवा तुझाच गोडवा. मित्रांनो मी आज एवढी खुश आहे, एवढी खुश आहे की मी गावाकडे जात आहे माझ्या अनुष्काकड, माझ्या दादाकड, आणि ती पण खूप खुश आहे. येस, आता मी चार पाच दिवस येणार नाही, काय नाही काय नाही काय नाही. इकडे बघा माझा इकडे राडा बिडा आवरायले मी आता डोकं इकडे झालं की निघायचंय. तर तुम्हाला खुशी होती का गावाकडे जायचं असल्यावर आपल्या मुलाबाळाकडे? तुम्ही पण कमेंट करा, नक्की कळवा. आता तुम्हाला माझा आवाज व्यवस्थित येतोय का नाही काय माहीत नाही, कारण माझ्याकडे इथलं ते हे नाही माहीत नाहीये, तरी पण मी ब्लॉग बनवते.
हो दिशा, दिशा, आता मी कधी येऊ परत?
हा. लवकरच. अरे यार, फोन ये.
कोणाचा फोन येतोय आता? शांत शांतारा.
नाही.
शांतारा आपला ती काय त्याचं नाव, तुम्हाला काल परवा तायडेला बोलले होते ती शांतारा.
बस, बंद करू.
हा, त्यावेळेस मी काळी भंगार होऊन चालले, पण गावाकडे एवढं मात्र खरं. दरवेळेस कलर बोर्डा पान होते म्हणून.
घरचे बोलणार नाही का काही कपडे असे घालून?
बोलणार नाही. काढून टाकायचे घरी गेल्यावर.
तू का बा मधात येते आहे? तुला जाणार का ब्लॉग बनवती का तू? ये आडी आडी उभी राह. तेरी सारी यादें पानी में आज बहा दे.
साडी घालून जाऊ म्हणतेस, हे नाही चांगलं वाटत.
भारी वाटतंय.
आता मी गावी त्या साडीला लई किचकिच होती ग, साडी ती घालून गेले असते, लई किचकिच वाटते साडी.
नाही, घरचे काही बोलणार नाही का म्हटलं.
घरच्याला आता माहिती झालंय घालती कपडे म्हणून, असं काय नाही एवढं. बोलते काढून टाकायचे घरी गेल्या साडी घालत. तोंडावर हात फिरव, रडून रडून चेहरा कसं झाला, फार रोषणाई गेली सगळी चेहऱ्याला. ओके.
जगदंबा ज्यूस सेंटर घ्या पाठीमागं.
काय
भारी बघा ना, त्यांनी किती भारी बनवलंय. व्हिडिओ चालू आहे का?
व्हिडिओ मी ब्लॉग बनवायले हो आता जायच्या टायमाला, म्हणजे माझा एवढाच लास्ट शूटिंग आहे ही, ती बनवायले मी.
हा.
आता आता गाडी त्याने तिथं उभा केली तेव्हा मला फोन फोन आला.
येत येत येत.
मित्रांनो बघा, मी प्रवासात आहे आता, बसली गाडीला. तिथे व्हिडिओ बनवता बनवता ते म्हणजे फॅन लोक भेटले होते, त्यामुळे त्यांना बोलत बोलत राहिलं. आता मी चालले गावी. तर हे बघा, अशी झाली माझी आजची तयारी गावाकडे जायची. पाऊस आला, पावसात खूप भिजावं लागलं, कारण पर्याय नव्हता माझ्याकडं, त्यामुळं भिजले. अंगाचा सध्या वास यायला नुसतं, एवढं भिजले. आता स्वेटर वगैरे काढते आणि निवांत झोपते. तर मी तुम्हाला भेटते उद्या सकाळी गावाकडे गेल्यावर माझ्या पोरांसोबत. चला, बाय बाय, गुड नाईट.